येवला तालुक्यातील देशमानेमध्ये श्रीमद भागवत कथेचा समारोप सौ रूपाली सवणे यांच्या कीर्तनाने झालाय. देशमाने गावातील ग्रामस्थांनी गेल्या आठ दिवसापासून संगीतमय श्रीमद भागवत महापुराण कथेचं भव्य आयोजन गणपती मंदिर प्रांगणात मोठ्या उत्साहात केलं. या कथेसाठी प्रवक्त्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवत कथाकार झी टॉकीज फेम हरिभक्त परायण रूपालीताई सवणे परतूरकर या होत्या. यांनी भागवत कथेचा संपूर्ण सार अचूकपणे सांगून कथेतील भाविकांना मंत्रमुग्ध केलं. ही कथा देशमाने गावात सिद्धिविनायक गणपती मूर्तीच्या प्रतिष्ठान निमित्ताने आयोजित करण्यात आली. कथेच्या माध्यमातून नरसिंह अवतार, हिरण्यकश्यप वध, श्रीकृष्ण अवतार, श्रीकृष्ण रुक्मिणी स्वयंवर, श्रीकृष्ण सुदामा भेट अशा अनेक प्रकारच्या वेशभूषा करून कथाकार रूपाली सवणे यांनी कथेतील भाविकांना देशसेवा, मातृपितृसेवा याचबरोबर भागवत कथेतील प्रसंगांची स्तुती करत अतिशय सुंदर उपदेश करून भाविकांची मनं जिंकली. या कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी गावातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेऊन रोज महाप्रसादाच्या पंक्तींचं आयोजन केलं. या भागवत कथेसाठी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते.
आले देवाला भेटण्यासाठी, मला देवाला भेटायचंय. त्यावेळी ते द्वारपाल म्हणतात, हे ब्राह्मण देवता, तसं पाहिलं तर देवाच्या घरात कोण्याही ब्राह्मणाला, साधूला, संताला परमिशन घ्यायची गरज पडत नाही, त्यांना विचारावं लागत नाही आत जाण्यासाठी. पण सध्या परमात्मा भोजन करून विश्राम करत आहेत आणि आपली औपचारिकता आहे ना, त्यांच्या विश्रामात आपण व्यत्यय नाही आणला पाहिजे. हे ब्राह्मण देवता, तुमची जर हरकत नसेल तर आम्ही क्षणात जाऊन परमात्म्याची अनुमती घेऊन जर आलो तर आपल्याला चालेल का? परमात्म्याची अनुमती घेऊन येतो आणि मग आपण बिनटोक देवाला भेटण्यासाठी जाऊ शकता. त्यावेळी सुदामजी मान हलवतात. चपेटा मारून घायाळ केला हिरण्यकश्यपू. परमात्म्याचं आणि हिरण्यकश्यपूचं युद्ध प्रारंभ झालं. अस्त्राने युद्ध झालं, अस्त्राने युद्ध झालं, शस्त्राने युद्ध झालं. चपेटा मारून घायाळ केला, त्याला उचललं पशुसारखा, आपल्या मांडीवरती घेतला आणि परमात्मा उंबऱ्यात बसले आणि त्याला विचारतायत, सांग दुष्टा, आता दिवस आहे की रात्र आहे? सांगितलं मध्यान्ह, अर्धा सूर्य आत होता, अर्धा सूर्य बाहेर होता, संध्याकाळचा समय होता. सांग दुष्टा, तू आत आहेस की बाहेर आहेस? सांगितलं उंबऱ्यात आहे, आकाशात आहे की पृथ्वीवर आहेस? तुमच्या मांडीवर आहे.
मी नर आहे की वानर आहे, देव आहे की दानव आहे, आपण नरसिंह आहात. माझे ना अस्त्र आहेत की शस्त्र आहेत, अस्त्रही नाही शस्त्रही नाही, सजीव आहेत की निर्जीव आहेत, सजीवही नाही निर्जीवही नाही. सांग बारा महिन्यापैकी कोणता महिना आहे, सांग दुष्टा. बारा महिन्यापैकी एकही महिना नव्हता, तेरावा महिना होता अधिक मास. परमात्म्याने जशी नख धरली, त्याच्या पोटात खुपसली, आडवी होती, त्याच्या पोटातल्या आतड्या कातड्या बाहेर काढल्या, त्याला पशुसारखा फेकून दिला. कुठाय तो हिरण्यकश्यपू, कुठाय तो हिरण्यकश्यपू, कुठाय तो हिरण्यकश्यपू. परमात्म्याच्या त्रैलोक्याचा वनवा आता त्रैलोक्याला भस्म करतो की काय? सगळे देवदेवता भयभीत झाले. कुठाय तो हिरण्यकश्यपू, कुठाय तो हिरण्यकश्यपू, कुठाय तो हिरण्य.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.